गणपती विसर्जन तिथी, शुभमुहूर्त आणि पूजाविधी. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा घरोघरी आणि सगळ्यांच्याच मंडपात विराजमान असतात. कोणाच्या घरी दीड दिवस असतात तर कोणाच्या घरी पाच दिवस असतात, कोणाच्या घरी सात दिवस तर अकरा दिवस असे गणपती प्रत्येकाच्या घरी विराजमान होतात. गौरी गणपती मोठ्या थाटामाटात आणले जातात, तसेच मोठ्या थाटामाटात विसर्जन पण केले जातात. आता अवघे काही दिवसच गणपती बाप्पा आपल्यासोबत असणार आहेत, कारण अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांना निरोप देण्यात येणार आहे. अनंत चतुर्दशी किती तिथी कधी आहे, गणेश विसर्जन शुभमुहूर्त, गणेश विसर्जन पूजाविधी जाणून घेऊयात. अनंत चतुर्दशी दोन हजार चोवीस कधी आहे? पंचांगानुसार चतुर्द चतुर्दशी तिथी सोळा सप्टेंबरला दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी सुरू होणार आहे. ते सतरा सप्टेंबरला सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार मंगळवार सतरा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी असणार आहे. तर अनंत चतुर्थी दिवशी सकाळचा मुहूर्त आहे चरा लाभ अमृत, सकाळी नऊ वाजून नऊ मिनिटांनी सुरू होणार आहे, ते दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर दुपारचा मुहूर्त आहे तीन वाजून सतरा मिनिटांनी ते संध्याकाळी चार वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत शुभमुहूर्त असणार आहे. त्यानंतर संध्याकाळचा शुभमुहूर्त असणार आहे तो संध्याकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल, ते रात्री नऊ वाजून अठरा मिनिटांपर्यंत रात्रीचा शुभमुहूर्त असणार आहे. अठरा सप्टेंबर रात्री दहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी ते मध्यरात्री तीन वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या वेळेतच तुम्हाला गणपती विसर्जन करायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही गणपतींना निरोप देणार आहात त्या दिवशी सकाळी गणपतीची पूजा करणे बरोबरच विधिवत पद्धतीने आरती करावी. यानंतर शुभमुहूर्तावर विसर्जन करावे. जर तुम्ही घरामध्ये गणपती विसर्जन करा करणार असाल तर यासाठी तुम्हाला एक स्वच्छ नवीन टब किंवा ड्रम घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं आहे. यानंतर त्यात थोडे गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर हातात काही फुले घेऊन गंगा, जमुना, सरस्वती, नर्मदा, कावेरी आणि सिंधू या नद्यांचे ध्यान करायचे आहेत. या नद्यांचे नावे घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये फुले टाकायचे आहेत. फुलांच्या पाकळ्याही टाकायच्या आहेत. हळूहळू मूर्ती पाण्यामध्ये बुडवून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा पद्धतीने प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पा तीन वेळा पाण्यातून उचलून खाली ठेवायचे आणि चौथ्या वेळेला पाण्यामध्ये विसर्जित करायचे.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी विसर्जन करताना त्यांना निरोप देताना प्रार्थना करायची आणि मंत्रांचा उच्चार करायचा. यानंतर गणपती बाप्पांना डोक्यापर्यंत पाण्यात बुडवायचे. यानंतर मूर्ती पाण्यात विरघळल्यावर ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला किंवा त्या पाण्यामध्ये एखादे झाड तुम्ही माती घालून लावू शकता. त्यामध्ये दुर्वा किंवा इतर कोणतेही पवित्र वनस्पती तुम्हाला लावता येईल. गणेश विसर्जनाच्या वेळी हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम गच्छ गच्छ सुश्रेष्ठ स्वस्थने परमेश्वर यात्रा ब्रह्मदयो देवाः तत्र गच्छा हुताशान यातु देवगण सर्वे पूजा माध्या ममकी. ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः असा मंत्र तुम्हाला गणपती विसर्जन करताना म्हणायचा आहे. आता आपण पाहूयात गणपती विसर्जन पूर्वी उत्तर पूजा कशी करायची आहे. कोणतंही मंगल कार्य, कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करताना नेहमी आपण विघ्नहर्ता म्हणजे श्री गणपतीची पूजा व आराधना करण्याची प्रथा आपल्याकडे अनेक वर्षापासून सुरू आहे. आपल्या कुळाच्या प्रमाणे घरोघरी गणपतीचे पूजन केले जाते. काही ठिकाणी दीड दिवसाचा तर काही ठिकाणी पाच दिवसाचा गौरी गणपती असतात, तर काही ठिकाणी सात दिवस असतात. गणपतीचे पूजन केले जाते. अनेक घरांमध्ये अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा असतात. गणेश पूजन करण्यात येते. जशी प्राणप्रतिष्ठा महत्त्वाची, त्याचप्रमाणे विधिवत आणि शास्त्रानुसार गणेशाची उत्तर पूजासुद्धा महत्त्वाची असते. तुमच्याकडे कुळाचारप्रमाणे ज्या दिवशी गणपतीचे विसर्जन केले जाते त्यावेळी उत्तर पूजा कशी करायची ते पाहूयात. दुपारी भोजनानंतर पुन्हा स्नान करून सोवळी नेसून पाटावर बसून आचमन करावे व पुढील संकल्प करावा. अद्वैत्यादिपूर्वचारित एवगुण विशेषण विशिष्टाया शुभ पुण्यतीर्थ मम आत्मन श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्रत्यार्थ श्री पार्थिव महागणपती देवता प्रीत्यर्थ पंचोपचारे उत्तर पूजन करिसे. नंतर गंध, पुष्प, दीप, धूप, नैवेद्य, अगरबत्ती पूजा प्रयोगात सांगितल्या सांगितलेल्या मंत्रांनी अर्पण करावेत. नैवेद्यात नेहमी गणपती विसर्जन करताना मोदकच असावेत. नंतर विडा, दक्षिणा, फल ठेवावे. आरती मस्त आरती मस्त मंत्रपुष्प, दुर्वा समर्पण इत्यादी झाल्यावर प्रार्थना करावी. नंतर अक्षता घातल्यावर मूर्ती जरा सरकवावी. नंतर इष्टमित्र, कुटुंबीय मंडळीसह ती मूर्ती जलाशय, नदी, समुद्र इत्यादी पवित्र स्थळी पोहोचवावी. जाताना देवाबरोबर दहीभात, पोहे, मोदक, करंजी इत्यादी शिदोरी म्हणून देण्याचा प्रघात आहे.
आणि ती द्यावी. सगळ्यात शेवटी आपल्या चुकांसाठी गणेशाची माफी मागावी. त्यांच्याकडे लवकर परत येण्याची इच्छा व्यक्त करावी. गणेश विसर्जनाच्या वेळी मंत्रोच्चार केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि भक्तांवर आशीर्वादांचा वर्षाव करतात आणि त्यांना जीवनात सुख समृद्धी आणि आनंद देतात. गणपती विसर्जनाच्या वेळी गणपती बाप्पांचा चेहरा समोरच्या दिशेला ठेवावा. आपल्यासमोर तोंड करून विसर्जन करू नये. गणपतीच्या मूर्तीच्या विसर्जनासोबतच पूजा साहित्य, त्याचप्रमाणे निर्माल्य आणि इतर वस्तूही विसर्जित करावेत. गणपती विसर्जन झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद वाटावा. गणपती विसर्जन करताना कोणाशीही वादविवाद घालू नये याची काळजी घ्यावी. गणपती बाप्पा विसर्जन झाल्यानंतर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणून गणपती बाप्पांना निरोप द्यावा. अशा आहे गणपती बाप्पांना विसर्जन करण्याची पद्धत. विधिवत पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे.